नंदुरबार जिल्ह्यातील अठ्ठावन्न ग्रामपंचायतींवर प्रशासक राज. जानेवारी ते डिसेंबर कालावधीत मुदत संपलेल्या ग्रामपंचायतींवर प्रशासक राज्य सुरू. ग्रामपंचायतच्या निवडणुका लवकर घेण्यात याव्यात, इच्छुक उमेदवारांची मागणी. नंदुरबार जिल्ह्यातील जानेवारी दोन हजार चोवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस या कालावधीत मुदत संपलेल्या आणि संपणाऱ्या ग्रामपंचायतींवर शासनाने प्रशासक नेमले आहेत. त्यामुळे गेल्या वर्षभरापासून जिल्ह्यातील जवळपास अठ्ठावन्न ग्रामपंचायतींचा कारभार प्रशासनाच्या हातात सोपवण्यात आलाय. त्यामुळे विकास कामांना खीळ बसला असून जिल्ह्यातील अठ्ठावन्न ग्रामपंचायतीच्या निवडणुका कधी लागणार असा प्रश्न आता उपस्थित होतोय. माननीय मुंबई उच्च न्यायालयाने चौदा ऑगस्ट दोन हजार वीस रोजीच्या आदेशात मुदत संपलेल्या व संपणाऱ्या ग्रामपंचायतींवर प्रशासक नियुक्तीची अनुमती दिली. त्यानुसार नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात चोवीस, नंदुरबार तालुक्यातील तेवीस, तळोदा तालुक्यात चार, नवापूर तालुक्यात पाच व अक्कलकुवा तालुक्यात दोन ग्रामपंचायतींवर प्रशासक नेमण्यात आले आहेत. मुदत संपलेल्या व संपणाऱ्या या अठ्ठावन्न ग्रामपंचायतींच्या निवडणुका न झाल्याने गेल्या वर्षभरापासून प्रशासक राज सुरू आहे. नुकत्याच लोकसभा, विधानसभांच्या निवडणुका पार पडल्या, त्यामुळे आता ग्रामपंचायतच्याही निवडणूक घेण्यात याव्यात अशी अपेक्षा इच्छुक उमेदवारांकडून व्यक्त केल्या जात आहेत. Bureau report, Navapur Express News, Nandurbar.